बघा सायलेन्सर खोलून एवढं एवढंच आहे, पण तेवढ्यासाठी सगळं जाम करायला लागले.
आपला सायलेन्सर तब्बल सात आठ तासानं आलेला आहे, फिटिंग करायचं चालू आहे बघा.
सायलेन्सर फिटिंग केलंय आपण, बघ वास मारायला लागलं काय म्हणून मागं उतरून बघावं म्हणलं, तर हे वल्ल झालंय बघा, आयल का काय आलंय. ताट आपलं रेडे, खिमावाटी, खरडा मटन, परत तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सोलकढी, रोट्या.
वीस किलो, तीस किलो, ओनली वन तीस किलो.
अशोक लेलँड गाडी आहे, कलर सांडला, ही पण गाडी ठोकली. र र र र मोठा कांड झालाय. न हे बघू शकता अन्नाचा माल ढासळलाय राव सगळा. काय का म्हणून मंदिर कसलं नाद्याबाज आहे, खतरनाक. जय श्री महाकाल शिवशंभू. गुड मॉर्निंग मित्रांनो. अं, रात्री येऊन आपण इथं थांबलेलो पुण्याला गॅरेजला तातवडेला. मिस्त्री आता आलेत आणि आता ते सायलेन्सर खोलून द्यायचं आहे, बाकीचं हे मॉल फंक्शनचं ते पण अं, काढून साफ करायचंय, सगळं साफ करू. आता दहा साडे दहा वाजलेत, काहीतरी नाश्ता करून येतो, तोपर्यंत ते खोलाखोली चालू करतील. अजून काय हात लावलेला नाही, त्यांना म्हणलं लवकर करा जरा, नऊ वाजताच खोला माझं, म्हणजे चार वाजेपर्यंत भेटलं तरी मी पुढचं रनिंग कव्हर करू शकतो. तर चला बघूया आता कसं होतं. आलेत मिस्त्री, लावू गाडी पाठी लावायची, इथं लावले तर मागं लागते बा गाडी दुसरी, तिथं लावायची आपली आणि मग खोलतील ते. मला बघा सायलेन्सर खोलून एवढं एवढंच आहे, पण तेवढ्यासाठी सगळं जाम करायला लागले. खोलून द्यायचं आता साफ करायला.
आपला सायलेन्सर तब्बल सात आठ तासानं आलेला आहे. फिटिंग करायचं चालू आहे बघा. आता बसवायला आणखीन तास जाईल. मी झालं इथंच कशाची उद्याची डिलिव्हरी होते. झालाय बघा चकाचक. आज दिसतंय का काय?
पाहून फायनली काम झालंय गाडीचं आणि आपण आता इथून निघतोय. वाजलेत बरोबर तुम्हाला सांगतो बघा, सात वाजलेत. व्हिडिओ सोडायचं टायमिंग आहे. तर चला निघूया आता, कारण की भरपूर वेळ झालाय. मला सकाळी पोहोचायचंय बेंगलोरला. आता कसं जुगाड लागतंय बघूया. आज रातभर फुल हाणायचे, वैताग आलाय दिवसभर. बघा तोंड कसलं झालंय, सगळा धुळ्यात फिरवलंय मल्लेशनं. चला निघूया आता आपण. मारतो स्टार्टर आणि मारतो कल्टी बेंगलोरच्या दिशेनं. घरी जाणार, कपडे घेणार, म्हणजे ते खाकी ड्रेस घेणार आणि कल्टी मारणार. लागले आपण हायवेला, म्हणलं जरा दाबून बघावी गाडी. तर सकाळ सारखीच चालते गाडी, काही फरक वाटला नाही. अरे इथं काय झालं वाटतं. तर सकाळ सारखीच चालते थोडी. आता गाडीत लोडच नाही राव, मोकळी गाडी आहे, पन्नास किलो माल आहे, त्यामुळे काय एवढं समजून येईना झाले. लोड टाकल्यानंतर समजून येईल, पण आता चालण्यात जरा फरक वाटेल असं मला वाटलं होतं, पण काहीच नाही फरक पडला. कारण आपला सायलेन्सर होता का ना एकदम क्लीन होता, म्हणजे जामच नव्हता. आणि लॉंग रूट चालणाऱ्या गाड्यांचं सायलेन्सर क्लीन असतात, पण शक्यतो आपल्या मनात शंका होती म्हणून सायलेन्सर खोलला. जर आता जर परत कोड आला किंवा लाईट आली तर मग काहीतरी दुसरं काम आहे म्हणायचं. या असं लपडं झालंय बघा आता. पहिल्यासारखं, पहिल्या जुन्या गाड्यांचं कसं लगेच समजायचं काय, ह्या गाड्यांचं कळत नाही. दहा वेळा वेगळं वेगळं सगळं करायला लागणार, तेव्हा ते प्रॉब्लेम क्लिअर होणार. आणि तो आपण प्रॉब्लेम काढणारच, नाहीतर मग ते मन नाही लागत आपलं गाडी चालवायला. पण आपल्याला लय जण बोलले की सायलेन्सर जाम झाला, सायलेन्सर, म्हणून ते डोक्यात बसलं माझ्या एकदा. म्हणलं सायलेन्सर खोलायला लागतो, त्यामुळे आपण सायलेन्सर खोलला. पण बघू शकता हो का, आता लाईट सगळ्या गेल्या, सगळं कोड बीड काढलं मिस्त्रीनी. आता जर काय झालं तर दुसरे दोन तीन कामात इंटरकूलर वगैरे ते टर्बो ते साफ करायला लागेल, दुसरं काय नाही. मग त्याला वेळ लागणार होता, त्यामुळे ते काय केलं नाही. नाहीतर मी आजच त्यांना म्हटलं होतं ते खोला, ते म्हणले लय वेळ लागतो, हा इंजिन कामासारखं काम आहे ते. अरे देवा म्हणलं, मग मग निवांत करू म्हणलं वेळ आले असल्यावर. तर बघू चला आता कसं होतंय. शक्यतो देवाच्या कृपेने जय श्री महाकाल. हे काय लाईट लागणार नाही पाहिजे बेंगलोर पर्यंत, पण गाडीला पिकअप लायला फरक पडेल तर ते टर्बो बिर्बो साफ केल्यावरच असं मला वाटतंय. बघू मग, काय विषय नाही. चला लय लांब होत नाही व्हिडिओ. पुण्यात आलोय आपण, पुण्यात आता नवले ब्रिजच्या अलीकडे. पटापट पास करतो आणि जातो घरी, जाऊन फोन करतो मला कपडे आणून द्या म्हणून, आणि डायरेक्ट निघून जातो. कारण उद्या खाली करून रिटर्न फिरायचा प्रोग्राम. रिटर्न नाही फिरणार, आराम करू हा. पण उद्या खाली तरी करू पहिली सकाळी जाऊ, बघू. केले शिरवळ पास नऊ वाजले राव इथंच. कवा पोचायचो कराडात आणि कवा बेंगलोरला पोचायचो. इथनं बरोबर शिरवळवरनं सोळा तास लागतात बेंगलोरला, ते पण नॉन स्टॉप गेलं तर.
म्हणजे आपण उद्या बारा बारा एक वाजतील आपल्याला जरी नॉन स्टॉप गेलो तर. पण आपण झोपलोय रात्री, झोप आली तर तासभर दोन तास झोपू. उद्या गाडी खाली करतोय, काय विषय नाही. आणि केलीच पाहिजे उद्या, कारण आपली कमिटमेंट होती, त्यामुळे आपण उद्या खाली करू. चला, काम करणं महत्वाचं होतं, पण काय त्या कामाचा काय फरकच पडला नाही. सायलेन्सरचा लाईट तर लागलेली नाही, त्यामुळे समजून जाईल. पण एवढ्या रनिंग मध्ये लागणार नाही लाईट, कारण सायलेन्सर साफ केलाय. थोडासा जर झाला कार्बन जमा तर लाईट लागल. आता जास्त किलोमीटर झालेलं नाही, पन्नास एक किलोमीटर आलोय. कळलं आपल्याला जास्त कर्नाटक बॉर्डरला जास्त पर्यंत लागली तर लाईट बघू, नाहीतर मग झाले सक्सेस म्हणायचं, काय विषय नाही. पण गाडी चालायला फरक पडलेला नाही, गाडी अशी जामच चालते, ऍक्सिलेटर पूर्ण पाय द्यायला लागतोय, चालण्यावर कळतच ना लगेच. बघू थोडंफार चालली तर फेरी जर झाली तर बघू. भावना आपण लागलोय पारगाव खंडाळा घाटाला, बघू शकता. आणि गाडीनं थर्ड घेतला, म्हणजे गाडी जाम चालते. गाडी इकडं चौथ्या घेरवर जायला पाहिजे होती निघून, तिसऱ्या घेरवर आली, ती पण पिकअप घेण्यात आले जाग्यावर. अशी थांबत थांबत जाम चालते गाडी. हे तर फिक्स आहे, अजून काही क्लिअर झालेलं नाही. आणि आपण ह्या टायमिंगला आलोय, ट्रॅव्हल्स वगैरे काय नाही, घाट मोकळाच आहे. चहा प्यायला आपण काय खेडशिवापूरला थांबलोच नाही, आता इथं थांबतो. पण लाईट लागायची महत्वाची बंद झाली, लाईट लागली नाही पाहिजे, लाईट लागली की डोकं हलतं आपलं. तर चला आता पुढे चहा घेऊया मस्त असा आणि मग निघूया. सायलेन्सर फिटिंग केलंय आपण, वास मारायला लागलं काय म्हणून मागं उतरून बघावं म्हणलं, तर हे वल्ल झालंय बघा, ऑइल का काय आलंय, कसं काय आलं काय माहिती. ऑइल ऑइल सारखंच आहे, काळा आहे. आता काय येतंय बाहेर यातनं काय माहिती. मिस्त्रीला पाठवतो, बघतो नक्की काय विषय. बघू शकता कसे वास यायला लागला. पण गाडी पण जाम चालते, गाडी काय फ्री नाही झाली. हे काय सोडलं होतं, केमिकल टाकलं होतं काय माहिती, पण बाहेर यायला लागलंय ते सगळं. चला बघू. हे टेम्परेचर सेन्सर, टेम्परेचर सेन्सर मधनं पण येतंय वर, नाही एक्झॉस्ट मधनं येतंय इथे. चला बघू. भावनो घाटाच्या खाली थांबलो, चहा घेतला आणि महत्वाचं काच खोलली, सायलेन्सरचा वास यायला लागलाय. म्हणलं साफ केल्यामुळे कदाचित आला असेल, पण ते जिथं ते सेन्सर बसवलंय ना तिथनं ऑइल सारखं काळं बाहेर येतंय. ऑइल तर नाही, ते ऑइलच्या सारखंच केमिकल टाईप आहे, ते बाहेर येते. मला वाटतंय ऍक्सिलेटर झाल्यामुळे ते बाहेर येत असेल कदाचित. मिस्त्रीला एकदा पाठवतो नक्की काय लपड आहे बघतो. वास मारतोय सायलेन्सर बी, आता घाण वास येतोय त्याचा. तर चला निघूया, आपल्याला काय आता ते सायलेन्सरचं बघण्यात आता वेळ नाही, आता डायरेक्ट पोहोचायचं बेंगलोरला. बघू काय कांड झालाय आणेवाडीच्या टोल नाक्यावर. एवढं ट्रॅफिक लागलंय, काहीतरी त्यांचं सर्व्हर डाऊन झालंय काय टोलचं, साईडलाच घेणं झालंय. या भावान जाऊन काहीतरी केला कांड, गेल्या साईडला, गेला तो निघून बिन पैसे देतच.
कायम बोंब असते राव इकडं आलं ना त्यांचं हे असं. काय यार, हा टाइमपास फुकट. एक तर भूक लागली. आयडेंटिटी वाल्यांचं एक लपडा असतं बघा, आयडेंटिटी दाखवा आणि मग टोल सोडणार. काय यार, हट यार, किती रुपये टोल आहे राव, भर की टोलन जा. बसलाय भावा आयडेंटिटी दाखवत. असू दे चला, फौजी बिवजी असला तर ठीक आहे. फौजी हातात देत नाही, दाखवतात नुकतं. फौजी असते तर आता उचललं असतं, कोणतरी दुसरंच असेल. फौजी हातात आयडेंटिटी देत नाही, लांबनं दाखवत, ते लगेच उचलतात. उचललं बघा, निळा आयडेंटिटी आहे, कोणतरी आहे असंच. आपण मारलाय घराकडे टर्न. आणि विषय असा आहे, घरी जायचं नव्हतं आपल्याला, लय वेळ झालाय बघा, अकरा वाजले इथंच. आणि जेवायला पण घरी जाणार नाही, बाहेर जाणार आहे. तर फक्त ड्रेस घ्यायचाय, कपडे धुवायला टाकलेले येताना खाकी ड्रेस, दोन्ही पण ड्रेस धुवायला टाकले, त्यामुळे लफडा झाला ना. ते एक गाडीत कायम असतोच, ते वर्दी घ्यायची आणि एक लगेच कल्टी मारायची, कारण थांबणार नाही, थांबलं तर वेळ होईल. गाडी उद्या खाली करायची, त्या भले चार पाच वाजेपर्यंत पोचू, पण गाडी खाली करू, हे महत्वाचं आहे. घरी काय फोन केला नव्हता येणार आहे म्हणून, आता करतो. जवळपास गेलो म्हणजे कपडे फक्त घ्यायचे आणि जायचं, एवढंच सांगतो. जेवायचं म्हणल्यावर लगेच घरी जेवण करायची तयारी करतील, त्यामुळं आपण डायरेक्ट निघायचं, पुढं जायचं, पुढं जाऊन जेवण करून मग निघू. अकरा वाजल्या, साडे अकरा पर्यंत पोहोचतोय हॉटेलला. भावाला सांगितले जेवण लावायला, तोपर्यंत पोहोचतोय. मस्तपैकी नॉनव्हेज खाऊ. आणि उद्या मला वाटतं ते हे चालू होणार आहे मार्गशीर्ष, तुझ्या पहिलं मस्त असं जेवू आणि मग निघू, कारण थंडीचं नॉनव्हेज खाल्लेलं चांगलंच आहे बरं का. चला बघू कसं होतंय. काय पळतंय बाबा, ससा ससा गेला बघा, ससा रे ससा. इकडे लय जातात बरं का ससा बिसा. ट्रॅक्टरवाला थांबलाय बाबा, वर येऊन थांबलाय. भावान गडबडीत घरातनं कपडे मागवली, कपडे मागवली आणि सागरला म्हटलं घेऊन ये. घेतला ड्रेस आणि आलोय. जेवायला सांगितलं होतं भावाला, भावानं हॉटेल टाकले बघा आपल्या सिंहगड मुंड्याला. आलो आता इथं मस्त जेवण करून मग निघू. चला पटपट जेवण करायचं. थंड असली वाजते ना बेकार. आमच्या घराच्या तिथं पुढे होते वास्तुक शांती, त्यामुळं म्हणलं आता ते भजन बिजन चालू होतं तिकडं, त्यामुळे म्हणलं मग आता तिकडंच सगळे गुंतलेले असणार, त्यामुळे काय घराकडे गेलोच नाही, म्हणलं डायरेक्ट निघावं. तर चला जेवण करू आणि निघू.
ताट आपलं रेडी आहे. खिमावाटी, खरडा मटण, परत अं, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सोलकडी, रोट्या. चला आता भूक लागली जाम, त्याला पण म्हणलं जेवायला. जेवण करू आणि निघू. आपल्याला आता दुपारी मला वाटतंय मग वाजणार आहेत किती माहिती आहे का? अं, सकाळी तर नाही, दुपारी पाच ते चार, चार तर फिक्स आहे, तीन ते चार, कारण झोप येणार आहे फिक्स आहे. आपण झोपणार आहे आता दणका जेवणाचं. आता बारा वाजले बघा इथं, अजून एक पाच मिनिटं थांबायचं आणि मग जेवायचं आता असं पण. चला जेवण करू पहिलं आणि मग निघू. फिलिंग डागात पांढरा रस्सा असल्याशिवाय मजा येत नाही. भावना मस्त असं जेवण उरकलं आणि आता निघूया. सव्वा बारा झालेत, कधी पोहोचणार बँगलोरला मी? राव घोटाळाच आहे, कसा विषय करायचा? हा हा कसा तरी करायला पाहिजे आता. चला बघू. भावना आपण निघलोय कराडमधून आणि आता जवळ जवळ आपण कामेरच्या जवळ आहे. आता वाजलेत बघा, एक वाजला एक. भरपूर असा उशीर झालाय. उद्या गाडी खाली झाली पाहिजे एक ते, म्हणजे एक वाजलाय म्हणजे उद्या आपण बघा एक ते एक तीन तीन चार, मी म्हटलं का नाही तीन चार वाजणार, तीन चार वाजेपर्यंत पोहोचतोय आपण. उद्या खाली होते गाडी, भरायचा काय प्रॉब्लेम उद्या राहणार नाही. उद्या आपण आराम करणार, परवा दिवशी भरू, काय विषय नाही. गडबड काय नाही, वासा वासा करणार नाही, काय नाही. आजच फक्त आता ही फुल नाईट जर चाल मारायची असली तर जायला लागला. आता दाबून जेवलोय, मटन थाळी लावलाय दणका, त्यामुळे आता बघू आली झोप तर झोपायचं. देखेंगे आएगी नींद तो सो जाएंगे दो घंटा और फिर निकलेंगे अपने सफर की ओर. तर चला ते आता कामेरी वगैरे पास करतो. आता काय आपल्याला पाणी पण घ्यायचं नाही, संध्याकाळ झाल्या पाणी पण आहे भरपूर, फक्त भावानं गार लागतंय तेवढंच. काचवर घेतो आणि लावतो रिवीट. तर चलो भावना आपण पोचलोय महाराष्ट्र बॉर्डरला. बघू शकता काट. अरे उचल आमचा आहे पन्नास किलो. कान करणं काटा करू. झोप यायला लागली राव, वाजलेत बघा अडीच. आय ते जायला उद्या उद्या खाली गाडी अवघड झाले, इथंच अडीच वाजले राव. चला चहा घेऊ पुढं आपल्या कोगनोळीच्या टोल नाक्यावर. चला काटा किती येतोय बघू. काटा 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 वीस किलो, तीस किलो, ओनली वन तीस किलो, तीस किलोच आहे, पन्नास किलो आहे म्हटलं राव, तीस किलोचा बॉक्स आहे एकच.
आपण कागलच्या आसपास आलो, झोप यायला लागली होती. मग कोगनोळीच्या टोलवर आलो, मस्त असं फ्रेश झालो आणि चहा घेतला आणि जरा टाइमपास केला मित्राबरोबर, बोलत बसलो. म्हणलं आता ओके कार्यक्रम लागलाय, आता निघूया. झोप गेली, आता काय हाणतोय आपण, हुबळी पास करतोय. हुबळी आपल्याला रातोरात हाणायचे, मग पुढचं काय असेल ते असेल. पहिली टीपी काढायची, टीपी संपली, टीपी काढतो दोन मिनिटात. चला. रोड बघा, आगा गा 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 अत्तरगीच्या पुढं आलोय, बेळगावच्या अलीकडं. डायव्हर्शन लागले, पूल बांधच तो रोड लय बाद आहे, फसच घ्यायला लागतोय. गा गा लय बेकार खड्डा पडलं. मला झोप पण आल्या राव, तासभर पडावं असं वाटतंय, कारण पाच वाजा आले, पावणे पाच झालेत. चला बघू पुढं पंपावर जाऊन. तर गुड मॉर्निंग भावांनो. अं, बेळगावला आपण एक तासभर पडलो आणि तासभर पडून आता निघलोय. पाच वाजता येऊन पडलो होतो बघा, सहा वाजून दहा मिनिटं झालेत आणि निघलोय लगेच. तर भरपूर वेळ झालाय राव. आता गाडी नाही म्हटलं तर याला पाहिजे दावणगिरीच्या अलीकडे कुठेतरी पाहिजे, पण गाडीच चालना झाले काय ते, रनिंगच कटेना झाले रात्री राव. झोप तर आलेली डोळ्यावर सगळी, मग झोपलो आणि आता सकाळ उठून निघलोय. तासभर पडलोय, जास्त नाही, एक तास झोपलोय फक्त. आता गाडी नाही तर मग झोपलो नसतं तर असती हुबळीला. पण चला झोप पण महत्वाची होती, लई झोप आलेली त्यामुळे तासभर म्हणलं झोपूया, जास्त नको. आता उजाडले, आता काय जो डोळा लागणार नाही. तर चला चालू आहे प्रवास आपला बेंगलोरच्या दिशेनं, बघत राहा. भावानी हिरे बागेवाडीच्या टोलवर पोहोचलो, चहा घेतला, फ्रेश झालो, वॉशरूमला वगैरे जाऊन आलो. गाडीची अवस्था बघा कसली झाली राव, काय सगळी घाण झाली. चला आता निघूया, झाप झाप झाप. चार साडेचार वाजेपर्यंत पोहोचतोय, काय विषय नाही. नॉनस्टॉप गेलं तर आता आता कुठं थांबायचं नाही. एक तासभर झोपले राव, झोप पण गेलेली नाही, डोळ्यावली तशीच आहे. चला पवन पंप आलं की बघा आपली फॅन फॉलोअर्स लगेच असतात इथं. कसे कार्यकर्ते फॅमिली मेंबर आहेत आपली, यांना कळत नाही मराठी पण आहेत आपले सबस्क्राईब करून ठेवले यांनी. हा बघतात रोजच्या रोज, लाईक करतात. चला निघूया आता आपण. टाकलं डिझेल, एअर काढली, एअर पकडली होती. चला. अरे अरे काहीतरी विषय झालाय राव, बंद आहे रोड, काहीतरी विषय झालाय. काय झालाय नक्की? हवालदार पण उभा आहे बघा इथं. आंदोलन चालू आहे का काय? काहीतरी लफडा आहे. ट्रॅक्टर पलटी झालाय बहुतेक, ऊसाचा ट्रॅक्टर पलटी झालाय, त्यामुळं रोडवरती हे लफडा झालाय.
चला होईल बोलतोय दहा मिनिटात क्लिअर, बघू. अरे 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 मोठा ऍक्सिडेंट झालाय, ऊसाच्या ट्रॉलीमुळे ऍक्सिडेंट झालाय बरं का. ऊसाच्या ट्रॉली काय पांढरं काय सांडले, कलर सांडलाय राव सगळा. अशोक लेलँड गाडी आहे, कलर सांडलाय, ही पण गाडी ठोकली. र र र मोठा कांड झालाय ट्रॅक्टरवाल्यामुळं. बापरे, ट्रॅक्टरवाल्याचा ट्रॉलीमुळे ना, म्हणजे असं आहे बघा, ट्रॅक्टरचं लपडा आहे, झालं चालू की काय ना काय होतं चालू. अशोक लेलँड ठोकल्या, त्याच्यानंतर ती कार उलटी झाली ना कलर मध्ये, सगळा कलर झालाय रस्त्यावर राव. ट्रॅक्टरवाल्या ट्रॅक्टरवाल्यामुळं घोटाळा असतोय बघा. असं रस्त्यामध्ये दिसत नाही काय नाही, लाईट नसते नाही काय नसते, रिफ्लेक्टर नसते, अचानक गोळ होतो. हे बघू शकता अन्नाचा माल ढासळलाय राव सगळा. काय कापूस आहे का? अरे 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 सगळं ढासळलंय राव बिचाऱ्याचं. कापूस आहे का काय? रुई आहे, रुई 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 आहे राव, सगळं ढासळलं बिचाऱ्याचं. व्यवस्थित लोडिंग असेल केलं त्यामुळं मला वाटतंय सगळं ढासळलं बघ. एवढं हाईट आहे, हाईट असल्यामुळे ते सगळं सांडलंय.
अंकापूर पास करून पुढे आलोय बघा, नाश्ता करायला थांबलोय. म्हणलं नाश्ता करावा, खाल्लं नाही सकाळ, काय चहा पिल्या फक्त. आता इथं नाश्ता केला की डायरेक्ट खाली करायलाच बरं, काय जेवायला थांबणार नाही कुठं काय नाही. तर बघा मस्त असा चित्र नाही घेतलं लावू का आता. चला तर भावांनो आपण सध्या पोहोचलोय चित्रदुर्गाला आणि आपल्याला यशवंतपूरला गाडी खाली करायची आहे, त्यामुळे काय सिटीमध्ये वगैरे जायचं नाही. तिथे अलीकडेच एजन्सी आहे गोदरेजच्या शेजारी, तिथे गाडी खाली करायची आपल्याला. तर अजून एक दोन अडीच तीन तास, आता वाजलेत बारा, एक दोन तीन साडेतीन चार वाजेपर्यंत तरी पोहोचतोय मिनिमम. आज काय भरायचं प्लॅनिंग नाही माझं, मी भरणार पण नाही, मला झोपायचं आहे, उद्याच भरणार आहे. तर महत्वाचा विषय असा, आपलं जे काम केलेलं ते सक्सेसफुल झालंय बघा सायलेन्सरचं. तर सायलेन्सर साफ करून जो टाकलाय, आतापर्यंत काय लाईट आलेली नाही आपल्याला. जवळजवळ आता बेंगलोरच्या जवळ आलो, पुण्यातून दोनशे किलोमीटर राहिलंय बेंगलोर, लाईट काय आलेली नाही. त्यामुळं काम हे आपलं शंभर टक्के सक्सेसफुल झालंय. आणि गाडी जाम चालत होती हुबळीपर्यंत. काय झालेलं, काल मिस्त्रीनं ऑइल पण चेंज करायला लावलेलं ना त्याला, मग ते फिल्टर मध्ये डिझेल गेल्यानंतर फिल्टर वगैरे चेंज केल्यानंतर ना एअर काढायला लागते या गाडीची, दोन तीन चार वेळा असं स्विच बंद चालू करायला लागतो. त्यांना केलंच नाही, डायरेक्ट स्टार्टर मारला, त्यामुळे एअर राहिली ती थोडी एअर.
आणि गाडीची गुडगुड गुडगुड गुड करायला लागली हुबळी बायपासला आल्यावर. ऐला म्हटलं हे काय झालंय, म्हटलं एअर राहिली वर, तर त्यामुळे गाडी जाम चालत होती. मग मी काय केलं, डिझेल वगैरे टाकलं, परत एअर काढली. एअर काढल्यानंतर गाडी अशी मक्खन चालते ना आता भावानो. हा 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 मेरी जान एक नंबर चल रही है अभी. हो का, चालू आहे सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर नंतर एटाच चालू आहे. एकदम नॉर्मल उगाच पाय ठेवलाय. पन्नास किलो माल आहे आपल्या गाडीत, उगाच नॉर्मल पाय ठेवलाय, गाडी भुंगाट चालली आहे. नाद करायचं नाही, काम आपलं सक्सेसफुल झालंय. असं काहीतरी झालं की समाधान वाटतं ना. ते एवढं लाचांडी करून काय करून ती लाईट यायची सारखी आणि लय जणांचा प्रॉब्लेम आहे तिथे बरं का भावानं. तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ करून टाकतो बघा त्या कामानिमित्त. तर चला धान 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 रनिंग मारू. आता ऊन लागले, आता एसी लावतो मस्त अशी फर्स्ट क्लास आणि निघू. आपण तुमकूर वगैरे पास करून पुढे आलोय. आता लोकेशन लावतो, कुठं आहे यशवंतपूरला मला पण माहित नाही. बघूया कुठं आहे लोकेशन लावतो, किती किलोमीटर राहिले बघूया. यशवंतपूरच्या तिथंच कुठंतरी आहे. पार्किंगच्या शेजारी ऍड्रेस बघितला मी, पण लोकेशन त्याला मी पाठवायला सांगितलेलं, पाठवलं असेल, चेक करतो आणि मग निघूया. फायनली चार वाजले तर आपण पोहोचलोय बेंगलोरला. आता इथून आपल्याला खाली करायला जाय तेरा किलोमीटर आहे. यशवंतपूरच्या इथं कुठेतरी आसपास आहे, लावलंय लोकेशन. तेरा किलोमीटर राहिले. जातो, किती मिनिटाचं दाखवतंय, वीस मिनिटं दाखवतंय. म्हणजे ट्रॅफिक राहतं या टायमिंगला, पाचच्या पुढे जास्त राहतं ट्रॅफिक, ह्या टायमिंगला थोडंसं कमी असतं. पण यशवंतपूरच्या त्या सिग्नलला लागतंच जाम. तर चला जपाजप जाऊ आणि खाली करू. कसा आहे रोड, पलीकडे लेफ्टला मेट्रो, सरळ डबल रोड, त्याच्या खाली रोड. असं आहे बेंगलोर. नाद करती काय बेंगलोरचा. पोचलोय पिनिया, पिनियाच्या वर आहे. आता पुढे जाऊन सिग्नलला जाम लागणारच आहे दहा पंधरा मिनिटं. कायम बोंबा बोंब असत्या. आपल्याला लेफ्ट मारायचा का काय कोणास ठाऊक सिग्नल वरनं. तर भावानो कधी जाम लागत नाही असं नाही. ह्यो आहे बघा यशवंतपूरचा सिग्नल, जंक्शन आहे एकदम. लेफ्टला जातो रोड, सरळ जातो राईटला म्हैसूर रोडला जातो, त्यामुळे सगळं जाम लागतं इथं, कायम बॉम्ब असते. मोठा सिग्नल आहे, अं, मला वाटतं मिनिटा मिनिटाचं सिग्नल आहे ते, त्यामुळे इथे मी पहिले पण खाली करून गेले बरं का. लय बारकी बारकी बोळकांड आहे ती सगळी यशवंतपूरची. आता इथं पुढे राईट मारून परत लेफ्ट मारायचं. कसलं स्पीड ब्रेकर बनवले ते बघा. पोचले आपण यशवंतपूरला. क्राऊड बघा कसला आहे. अरे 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 बराबर मार्केटच्या एरियात याचा एजन्सी माग इथं. हे बघा माग बघू शकता, इकडे गाडी लागली आहे, कॅडबरीची एजन्सी आहे याची. तर कशाला मशीन पाहिजे होतं कॅडबरीला काय माहित, कॉम्प्रेसर आहे बहुतेक. आणि हे पूर्ण मार्केट आहे बरं का सगळं, म्हणजे तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे असलं यशवंतपूरचं.
तर चला फटाफट आता त्याला देतो ते आणि खाली होते का बघ. नाश्ता केला होता तिथनं निघाल्यापासून अजून अजिबात एक सुद्धा स्टॉप घेतला नव्हता आणि डायरेक्ट पोहोचलो. तोपर्यंत हा म्हणतो की हॉस्पिटलला घेऊन जाऊ डायरेक्ट, सकाळी आम्हाला न्यायला लागणार आहे. म्हणलं दे हजार रुपये, जातो घेऊन, चार किलोमीटर आहे. तो देतो म्हटलं हजार रुपये देतो, चला येऊ चार किलोमीटर खाली करून. सिटीत तर जायचं आहे बसवेश्वर नगरला, इथून चार साडेचार पाच किलोमीटर असेल. तर चला जाऊ आणि खाली करून येऊ. तर माझी जाम मध्ये गेली, एवढं मोठं जाम लागलं होतं, मागं पण जायना आणि पुढं पण जायना. काढले बाहेर, आता निघालोय हॉस्पिटलकडे जातो, वाटत खाली करून कल्टी मारतो. मग ऑर्डर एक आली इंदोरची, बघू आता कसं होतंय. पण मंदिर कसलं नाद्याबाज आहे, खतरनाक. जय श्री महाकाल शिवशंभो. तर आपली लोकल ट्रिप चालू आहे भावांनो बेंगलोर मधली, हजार रुपयाची. <laughs> आणि सगळा सिटीतला रस्ता पोर्टर सारखं. मंदिर राव एक नंबर आहे, कसलं बनवलंय जुन्या काळातलं दिसतंय बघा कसं आहे आणि कडक. चला हे असलं रस्ते बघा, आम्हाला काय सवय आहे मुंबईची, त्यामुळे काय वाटत नाही. बॅरियर नसावं कुठे रस्त्याला. मध्ये किती जुनी जुनी झाडं ठेवलेत बघा बघा, आणि आपल्या इकडे उमरजला पाडली सगळी. काय कसं आहे झाड आहे तर आपण आहे बघा, किती जुनं झाड आहे. असली एवढी टॉपची बिल्डिंग आहे तरी पण झाड ठेवले का नाही. आणि आपल्या इकडे कनाना पाडते ती आणि तोडते ती भंगार आपली. भावना पोचलोय आपण हॉस्पिटल आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे काहीतरी. लय घाण वास मारते या हॉस्पिटलचा वासच आपल्याला सहन होत नाही अजिबात. तर आता इथं काय चाललंय त्याचं कुठं बॉक्स आहे, एक तर बॉक्स आहे कुठेतरी पेटवून नेऊन. तर चला भावांनो आता खाली करू. भावांनो आपण आता रिंग रोडला लागलोय, म्हैसूरवाल्या सिटीतून बाहेर पडलोय आणि जाऊ आता पार्किंगला थांबू. तर हा ब्लॉग सध्या आपण इथंच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आता उद्याच व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.